नमस्कार बालमित्रांनो, साने गुरुजी कथामालेतील आज आपण ऐकणार आहोत रात्र चौथी. कथेचं नाव आहे पुण्यात्मा यशवंत. त्या दिवशी शनिवार होता, एकादशी होती. श्यामने गोष्ट सांगावयास सुरुवात केली. जरा थांब, बारकू या वयाचा आहे, काल तो भाकर न खातच आला होता, शिवा म्हणाला. तो पहा आलाच, ये रे बारकू, ये माझ्याजवळ बैस, असं म्हणून गोविंदानं बारकूस आपल्याजवळ बसवलं. श्याम सांगू लागला. ते पावसाळ्याचे दिवस होते. कोकणातील पाऊस तो मुसळधार पाऊस ओतत होता. जिकडे तिकडे पाण्याचे लोटच लोट खळाळत वाहत होते. पावसातून डोक्यावर इरली घेऊन कुडकुडत आम्ही शाळेला गेलो. त्यावेळेस कोकणात छत्र्या फार बोकाळल्या नव्हत्या. इरली फारच सुंदर व साधी असतात. आमचा धाकटा भाऊ जरा आजारी होता म्हणून तो आमच्याबरोबर शाळेत आला नाही. दादा व मी शाळेत गेलो. आम्ही शाळेत गेलो, परंतु घरी यशवंताचं दुखणं एकाएकी वाढलं. तो 2 दिवस नालगुदाने आजारी होता, परंतु ते दुखणे बरे झाले होते. दुसरेच दुखणे उत्पन्न झाले. पहाटे त्याचे पोट दुखण्याचे निमित्त झाले. पोट जरा जास्तच दुखू लागलं. पोट फुगू लागलं. त्याला शौचास होईना, लघवीसही होईना. खेड्यात कुठला डॉक्टर आणि कुठला एनिमा, घरगुती उपाय चालले होते. आमचा गडी गोविंदा आम्हा शाळेत बोलावण्यासाठी आला. अण्णा, दादा अशी यशवंत आमची आठवण करीत होता. आम्ही शाळेतून घरी आलो तर कितीतरी गर्दी. गावातील काही वैद्य आले होते. पितांबरभाई, कुशाप्पा आले होते. माझा भाऊ गडबडा लोळत होता. पोट फुगत चाललं होतं. त्याला अतिशय तहान लागली होती. त्याला पाणी कोणी देत नव्हतं. पाण्याच्या भांड्याकडे तो गडबडा लोळत सुटे. त्याला पुन्हा धरून ठेवीत. त्याचे वय 6 वर्षाचे असेल जेमतेम. आदल्या दिवशी आई त्याला रागे भरली होती. अंगणात चण्याची डाळ वाळत घातली होती. शेळी येऊन डाळ खाऊ लागली तर यशवंतानं ती हाकलली. शेळीनं तोंड घालून डाळ उडवली होती. ती तो सारखी करीत होता, गोळा करून ठेवीत होता. इतक्यात आजीनं पाहिलं आणि म्हणाली, डाळ खातोस का रे चोरा? आणि कळू नये म्हणून पुन्हा नीट सारखी करून ठेवतो आहेस वाटते. बराच की रे, बराच आहेस. नाही ग आजी, मी नव्हतो खात, उगीच आपला माझ्यावर आळ. रडकुंडीला येऊन यशवंत म्हणाला. घरात आई सांधे दुखण्याने त्यावेळेस आजारी होती. तिला धड चालताही येत नसे. ती फार अशक्त झाली होती. खोलीत पडलेली असे. यशवंत आत आईजवळ गेला. तो आईही त्याला रागे भरली. डाळ खात होतास का? कितीदा सांगितलं वस्तूस हात लावू नये म्हणून. आई, मी देवाशपथ नाही हो खाल्ली डाळ. का सारे जण मलाच बोलतात, असं म्हणत यशवंता बाहेर गेला व काळंब्याखाली रडत बसला. आदल्या दिवशीचा तो प्रकार. परंतु आता तर यशवंता मरणाच्या दारी पडला होता. सत्याची परीक्षा मरणाच्या दरबारात होत असते. यशवंत निकाल मागण्यासाठी का देवाकडे निघाला? इतके का त्याला मनास लागले? यशवंत वाचणार नाही असे वाटते. 9च्या सुमारास तर जास्तच झाले दुखणे. आई, मला ठेवा, तो क्षीण आवाजात म्हणाला. माझ्याजवळ आहेस रे बाळ तू. अशक्त व आजारी आईनं मरणोन्मुख यशवंताचं डोकं मांडीवर घेतलं होतं. तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. आई, माझे डोके खाली ठेव हो, तुझी मांडी दुखेल, तुझे सांधे दुखतात, यशवंत खोल आवाजात म्हणाला. आईचं हृदय गहिवरलं. नाही हो बाळ, नाही दुखत माझे सांधे, मला काही होत नाही रे. मुलाच्या दुखण्यापुढं आईचं दुखणं टिकत नाही हो. मुलाला बरे करण्यासाठी आईच्या अंगात नसलेली शक्ती येते. माझी मांडी नाही हो दुखत, तुलाच ही माझ्या मांडीची हाडे खुपत असतील बरं बाळा, आई म्हणाली. आईकडे शेवटच्या प्रेमळ दृष्टीनं बघत तिचा हात हातात घेऊन यशवंता म्हणाला, आई, तू आपली माझ्याजवळ बैस म्हणजे पुरे. तू जवळ असलीस ना की म्हणजे झालं. यशवंताचा एक एक शब्द आईच्या व आम्हा सर्वांच्या हृदयास घरे पाडित होता. आईच्या आदल्या दिवशीची आठवण झाली. भरून आले होते तिचे डोळे, भरून आला तिचा ऊर. तिने एकदम त्या मरणोन्मुख बाळाचं चुंबन घेतलं. त्या म्लान होणाऱ्या मुखकमलावर अश्रुसिंचन केलं. ते पहा, प्रेमळ डोळे यशवंताने उघडले व आईकडं परमभक्तीनं आणि प्रेमानं त्यानं पाहिलं. त्यानंतर थोडा वेळ गेला व तो आमचा यशवंत राम राम म्हणत आम्हास सोडून गेला. आई नेहमी म्हणायची, यशवंता पुण्यात्मा होता म्हणून तो एकादशीच्या दिवशी देवाकडे गेला. लहानपणी आम्ही आकाशाकडे पाहत असू व तो तारा यशवंताचा असेल असे एकमेकास दाखवून म्हणत असू. पुण्यात्मांचे आकाशात तारे होतात असे वडील आम्हास सांगत. आम्हालाही ते खरे वाटे. आज यशवंत नाही आणि आईही नाही, परंतु त्या मरणप्रसंगीचे खरे उभयतांचं प्रेम ते अमर आहे. असा थोर भाऊ, अशी थोर माता मला मिळाली होती या विचाराने मला धन्यता वाटते. त्यांच्या नखाची सरसुद्धा मला नाही. मी पामर किडा, परंतु माझ्यातही काही चांगुलपणा, काही प्रेम असेल तर त्याचे सगळे श्रेय त्या मातृनिष्ठ भावास आणि मुलांच्या शिला जपणाऱ्या त्या थोर मातेस आहे. अशी आई व असे भाऊ लाभावयाला पूर्वसुकृतच लाभते. बहुता सुकृतांची जोडी पदी असावयास हवी. सत्संगती लाभावयास जशी पुण्याई लागते त्याप्रमाणे थोर माता पितरे, थोर भावंडे मिळावयासही पुण्याई लागते. परंतु माझी असे असेलच असं मला वाटत नाही. ईश्वराच्या कृपेची ती देणगी होती. कळलं ना मुलांनो आजच्या ह्या गोष्टीचा अर्थ? आपण मनापासून स्वच्छ राहून काम करावं. चला तर मग पुन्हा भेटूया रात्र पाचवीसाठी. तोपर्यंत नमस्कार.